प्रीत जडली हृदयी भाग 39. मागील भागात. हॅलो मॉम बोलतच तो वरती निघून गेला. बहुतेक त्याच्या मॉमचा फोन होता. काव्या तशीच त्याच्याकडे पाहत तिथं उभारली होती. तो निघून गेला तसं तिने पोट भरून पाणी पिलं. अगं, तू अजून इथेच आहेस का? आणि तुषार कुठे आहे? तुझा बॉस इथेच सोडून गेला का तुला? राणी तिच्या जवळ येत म्हणाली. अगं, ते फोन आला होता कुणाचा तरी. काव्या बोलतच होती तोच वरून रवीने त्या दोघींना हाक मारून बोलावून घेतलं. तशा दोघीही वरती गेल्या. आता पुढे. सर्वांनी एकत्र मिळून डिनर केलं. सर्वजण भुकेले होते. त्यामुळे जेवताना कोणीच काही बोललं नाही. सगळ्यांनी आपापल्या जेवणावर ताव मारला. मस्त बिर्याणी राईस बनवलं होतं. हो गॉड, दमलो बुवा. रवीने जेवून खुर्चीला रेलून आळस दिला. राणी त्याच्याकडे हटक्या रागाने पाहत होती. तिला रवीचं वागणं पटलं नव्हतं. त्याने एक नजर सगळीकडे फिरवली. तुषारचे पण आता होत आलं होतं. अचानक रवीचं लक्ष राणीकडे गेलं. ती अजूनही रागीट लूक देऊन त्याच्याकडे पाहत होती. एवढा वेळ आळस देऊन ताईत पकडलेलं शरीर त्याने लगेच ढिलं सोडलं. मला झोप येते. त्याने झोपेचा बहाणा केला आणि तेथून रूममध्ये निघून गेला. तो जाताच राणी गालात हसली. काव्याचं त्या दोघांकडे लक्ष होतं. माझंही झाले, मी पण जातोय. Good night. तुषार जागेवरून उठला आणि काव्यावर एक नजर टाकून निघून गेला. रवीच्या पाठोपाठ राणी पण निघाली. बाय काव्या. राणीने काव्याकडे पाहून तिला गुड नाईट विश केलं. काव्याने पण तिला हसून प्रतिसाद दिला. राणी तिच्या रूमच्या दिशेने निघाली. काव्या मात्र अजूनही डिनर टेबलवरच बसली होती. तिला आता जाम टेन्शन आलं होतं, कारण हॉटेलमध्ये दोनच रूम बुक केल्या होत्या. त्यातील एक रूम रवी आणि राणीने घेतली होती, तर दुसऱ्या रूममध्ये तुषार गेला होता. 2 दिवसापासून तिला तो तिच्याच रूममध्ये झोपत असल्याचा भास व्हायचा. आज तिला या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा होता. तिला आता कोणत्या रूममध्ये थांबावं समजत नव्हतं. तिने एक मोठा श्वास घेतला आणि मग मनात काहीतरी ठरवून तिने एका खोलीमध्ये प्रवेश केला. खोलीत हलकासा पिवळा प्रकाश होता. तिने हळूच रूमचं डोअर ओपन करून डोकावून पाहिलं. रूममध्ये एका कोपऱ्यात बेड टाकला होता. त्यावर व्हाईट कलरचं बेडशीट टाकलं होतं. दुसऱ्या साईडला ड्रेसिंग टेबल होता, जो लाल रंगाच्या लाईटमध्ये चमकत होता. तिने पूर्ण रूमवर नजर टाकली आणि तिला तुषार कुठेच दिसला नाही. ती पटकन रूममध्ये आली आणि रूमचं डोअर तिने लॉक करून घेतलं.
तिला आता लवकर झोपायचं होतं. त्यात ती सकाळी लवकर उठली होती आणि आज दिवसभराच्या प्रवासामुळे तिला खूप विकनेस जाणवत होता. ती हळूच आरशासमोर उभी राहिली. त्या मंद प्रकाशामध्ये तिचा चेहरा चमकत होता. सुपारीसारखे डोळे अगदी चमकदार दिसत होते. आणि आता तिच्या लक्षात आलं की तो रूममध्ये नाही तोपर्यंत तिला चेंज करून घ्यायचं आहे. तिने पटकन एकदा आरशात पाहिलं आणि तिचे सैल असलेले केस पुन्हा एकदा एका क्लचरने पाठीमागे टक करून ठेवले आणि आता चेंज करण्यासाठी तिने पटकन तिच्या अंगातील कुर्ती काढून फेकली. अचानक डोअर ओपन झालं. त्या आवाजाने काव्या घाबरली. तिने पटकन मागे वळून पाहिलं. समोर तुषार उभा होता. सर, तुम्ही इथे? ती स्वतःला बाजूला असलेल्या तिच्या स्कार्फने कव्हर करून घेत म्हणाली. अजून 10 मिनिटं थांबून चेंज केलं असतं तर काय बिघडलं असतं? मनातून ती स्वतःला शिव्या घालत होती. हो, ही रूम माझी पण आहे. तुषारने तिची मजा घ्यायचं ठरवलं. आतून तर काव्याला अशा अवस्थेत पाहून त्याचं पाणी पाणी झालं होतं. काव्याला आता त्याच्या बोलण्याचा रागच आला. एकतर दोनच रूम मिळाल्या, त्यातली एक रवी राणेने घेतली आणि या खोलीवर तुषार हक्क दाखवत होता. त्यात तो असा अचानक समोर, त्याला असं पाहून तिचा जीव घशात आलेला. मग काय झालं, थोडा वेळ बाहेर थांबायचं ना, मी चेंज करेपर्यंत. ती मनातच पुटपुटली आणि स्वतःला कव्हर करायची तिची धडपड तुषारला खूप आवडली. तो हळूहळू पावलं टाकत तिच्याकडे जात होता. तसं ती आता जास्तच घाबरली. ती पण मग घाबरून एक पाऊल मागे घेत होती. काही अंतर संपल्यावर अचानक ती मागे धडकली आणि त्या व्हायब्रेशनमुळे तिने तिच्या शरीराला रॅप केलेला स्कार्फ निघून खाली पडला. तिने पटकन तुषारकडे पाहिलं. तो तिच्याकडेच पाहत होता. त्याच्या डोळ्यात काव्याला आता वेगळंच काहीतरी जाणवत होतं. तिला आता त्याची भीती वाटत होती. की स्वतःकडे पाहिलं. तिने आज घातली होती, त्यामुळे तिच्या शरीराचा बराच भाग त्यामध्ये कव्हर झाला होता. पण शेवटी अंतर्वस्त्र ते अंतर्वस्त्रच. तिने एक हात तिच्या शरीराला लावून स्वतःला कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आतमध्ये पोटात तिला कसं तरी होत होतं. तुषार आता तिच्या अगदी जवळ समोर जाऊन उभा राहिला. असे कसे वागू शकतात हे? काव्याला आता कसं तरी होत होतं. त्यात तिच्या वाढलेल्या श्वासाने तिचा वर खाली होणारा भाग, तिचं ते सौंदर्य तिने कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते तुषार समोर आता लपत नव्हतं.
तुषार तिलाच बेभान होऊन पाहत होता. त्याची नजर तिला हवीहवीशी वाटत होती. एक वेगळा अनुभव ती फील करत होती. तो अजूनही तिलाच पाहतोय तिला जाणवलं. तिने ओशाळून त्याच्याकडे पाठ केली. त्याच्यासमोर तिची गोरी डीफ पाठ आणि त्याखाली असणारी तिची गोरी कंबर. कोणीही असते तर त्याने तिला आता सोडलं नसतं. तुषारच्याही मनात आता कसतरी होत होतं. जगात यापेक्षा सुंदर आणखी काय असू शकतं? त्याच्या मनात विचार आला. त्याने समोर काव्याकडे पाहिलं, जी की अजूनही त्याच्याकडे पाठमोरी होती. तुषारने तिचे टक केलेले केस मोकळे केले तसे नागिनीसारखे ते सळसळत तिच्या पाठीवर खाली आले. काव्या आणखीनच शहारली. त्याने पाठीमागून तिला एक छोटं हग केलं आणि तिच्या मानेवर त्याने चेहरा घासला. काव्याच्या मनात धकधक होत होती. तिचे ते गोरं नितळ शरीर थरथरत होतं. मनात एक हुरहुर वाढली होती. तिने तिचं शरीर आकसून घेतलं होतं. Kavya, you have no idea how hard it is to look at you right now, तुषार मादक आवाजात बोलला. आता आपण गेलो, काव्याला वाटलं आणि तिने तिच्या हाताची मूठ गच्च केली. Sir, please, I didn't know you were here, ती स्वतःला कंट्रोल करत बोलली. You don't have to say anything, just don't look at me like that, बोलतच तो लगेच मागे वळत म्हणाला. You can change, I will wait. आणि अचानक तिला आता त्याचे गरम श्वास जाणवणं बंद झालं. काहीतरी जड पाठीवर पडल्यासारखं झालं. तिने डोळे उघडले. तुषारने त्याचा शर्ट तिच्या अंगावर झाकून तिला कव्हर केलं होतं आणि तो तिच्यापासून लांब जाऊन उभा राहिला. Change in 10 minutes, Kavya, I need to sleep, बोलून तो खोलीच्या बाहेर गेला. काव्याच्या चेहऱ्यावर आज एक वेगळंच तेज दिसत होतं. ती कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होती. दुसरा दिवस उजळला. वातावरण मस्त गुलाबी होतं. सकाळचे 7 वाजता त्या हिल स्टेशनवरील मंदिरात आरती चालू होती. त्या आरतीसाठी तुषार उपस्थित होता. पहाटे तो लवकरच मंदिरात निघून आला होता. त्याला रोज वॉकिंगची सवय होती, म्हणून तो एकटा पुढे आलेला. आरती झाली तसं तुषार तेथून जाण्यासाठी मागे वळला. काव्या रणमी आणि राणीसोबत तिकडेच येत होती. सकाळचं थंड वातावरण, त्यात सूर्याने हलकेच लकीर काढली होती. त्या सुंदर कोवळ्या किरणांमध्ये त्याला काव्याचं गोड दर्शन झालं. तिने नुकतीच आंघोळ केली होती. केस ओले असल्यामुळे तिने ते पिन लावून मागे सोडले होते. ओठावर एक मस्त पीच कलरची लिपस्टिक लावली होती. डोळ्यात एक काजळाची रेष होती आणि ओठांवर ते गोड हसू. त्यातून एक लाईनीत असणारे तिचे पांढरे शुभ्र दात तिच्या चेहऱ्याची आणखीनच शोभा वाढवत होते. त्या कोवळ्या किरणामध्ये तिचे चमकणारे ब्राउनिश हेअर, तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. मुळातच गोरा रंग, कोणीही तिच्याकडेच कितीतरी वेळ पाहत राहावं.
Good morning bro. रवीने तुषारला मॉर्निंग विश केलं. त्याच्यामागे राणी आणि काव्या पण हसत उभ्या होत्या. Good morning all. तुषारने एक नजर काव्यावर टाकली. तिला रात्रीचा प्रसंग आठवला आणि काव्याने लाजून मान खाली केली. तसं त्याने त्याची नजर वळवली. तो रवी आणि राणीसोबत बोलत उभा होता. काव्याने हळूच नजर वर करून त्याला पाहिलं. चॉकलेटी कलरचा शर्ट, त्यावर व्हाईट कलरची पॅन्ट, एकदम पिळदार शरीर आणि त्याला चिकटून बसलेलं शॉर्ट. हँडसम होता खूप. काल रात्री हाच होता का आपल्यासोबत? काव्या त्याला एकटक पाहत होती. रवी राणी दोघेही फिरण्यासाठी निघून गेले. तशी या दिवसात तिथे यात्रा असायची. तुषारने अचानक मागे वळून पाहिलं आणि आतापर्यंत पाठीमागून त्याला न्याहाळत असणारी काव्याने त्याला पाहताच तिची नजर दुसरीकडे वळवली. तिचा हाच बिहेवियर तुषारला खूप आवडत होता. तो आपल्याकडेच पाहतोय हे तिच्या लक्षात आलं. त्यात ते दोघेच तिथे. ती पटकन तिथून निघून जाण्यासाठी मागे वळली. बाजूला बाहुल्यांचे खेळ चालू होते. लहान मुलांची खेळणी आणि शिट्ट्यांचा आवाज येत होता. ती त्या आवाजाच्या दिशेने निघाली. कितीतरी वेळ बाहुल्यांचा खेळ पाहत ती उभी राहिली. खूप खुश होती ती आज. सगळं टेन्शन तिच्या चेहऱ्यावरून निघून गेलं होतं. समोर एक माणूस लाकडी बाहुल्या दोरी लावून खेळून दाखवत होता. काव्या मात्र तो खेळ हसून पाहत होती. त्या माणसांसोबत बोलत होती. तिला तो खूप आवडला होता. तिने स्वतः पण ती दोरी घेऊन तिच्या हाताने तो खेळ ट्राय केला. तिच्यापासून काही अंतरावर असणारा तुषार तिलाच पाहत होता. फक्त यावेळी तो तिला दिसणार नाही याची काळजी त्याने घेतली होती. ती मात्र गोड हसून तिच्याच विश्वात मग्न होती. कधीच घराबाहेर न पडणारी ती आज मात्र मनमोकळं निसर्गाच्या सानिध्यात फिरत होती. रोज रोज आयुष्याचे धडे वाचून, स्ट्रगल करून ती आज तिच्या आयुष्यातील सुखी क्षणांचा गोड अनुभव घेत होती. ती एका बँगल्सच्या दुकानात गेली. तिची नजर एका सुंदर बँगल सेटवर पडली. तिने तिच्या हातात तो सेट अलगदपणे चढवला. तिला तो खूप आवडला. काका, हे कितीला मिळेल? तिने तिच्या हातातील बांगड्यांवरून हात फिरवत विचारलं. मॅम, 200 रुपये फक्त, तो दुकानदार बोलला. काका, हे घ्या. तिने त्याला पटकन पैसे दिले. मॅम, सुटे पैसे नाहीत, दुकानदार बोलला. राहू द्या तुमच्याकडेच, तुम्हाला उपयोगी पडतील. काव्याने ते पैसे रिटर्न न घेताच पुढे निघून गेली. आज खूप खुश होती ती. किती दिवसांनी तिने स्वतःसाठी स्वतःच्या पैशातून घेतलं होतं. नाहीतरी अगोदर 2 ते 3 रुपयांसाठी विचार करून तिने तिच्या आवडत्या वस्तूंची खरेदी नाकारली होती. पण आज तिची स्वतःची कमाई होती. स्वतःसाठी जगत होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ते तिच्या स्वावलंबी पर्सनॅलिटीची ओळख करून देत होते. लांबून पाहणारा तुषार मात्र तिला अशा पर्सनॅलिटीमध्ये पाहून आणखीनच फ्लॅट झाला होता.
तर मग मैत्रिणींनो, आवडली ना कथा? कथा आवडत असेल तर प्लीज छोटीशी कमेंट करून नक्की कळवा. तुमची एक कमेंट पण मला पुढचा भाग लिहायला प्रोत्साहित करते. आणि कथा ही लेखिकेची स्वलिखित कथा आहे, त्यामुळे कोणीही कथा कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. असे केल्यास कायद्याने कठोर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. व्हिडिओतील पात्र, घटना, संवाद हे सर्व काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तुम्ही वय समजावा अशी नम्र विनंती करते.